लग्नानंतर मुलगी तिच्या लग्न घरी म्हणजे नवऱ्याकडे नांदायला जाते. गेल्या अनेक वर्षापासून आपल्याकडे ही पडलेली पद्धत आहे. त्याला काही अपवाद असतील, पण सर्वसाधारणतः बहुतांश उदाहरणांमध्ये लग्नानंतर मुलगी माहेरून सासरी जाते हे बहुतांश उदाहरणांमध्ये योग्य असतं. मग या पार्श्वभूमीवर बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की नवीन लग्न झालेल्या सुनेचा सासरच्या मालमत्तेमध्ये काही वारसा हक्क निर्माण होतो का? भारतीय कायद्यांच्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न तपासणं आणि त्याचं उत्तर शोधणं हे अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात पहिले जेव्हा आपण वारसा हक्क असं म्हणतो तेव्हा आपल्याला मालमत्तेच्या मालकीचे फरक आधी समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात पहिली मालमत्ता असते ती स्वकष्टार्जित मालमत्ता, आणि स्वकष्टार्जित मालमत्ता ज्या मालकाची आहे त्या मालमत्तेमध्ये त्या मालकाच्या मर्जी विरुद्ध कोणालाही कोणत्याही स्वरूपाचा हक्क प्राप्त होऊ शकत नाही. जर त्या मालकाचं मृत्यूपत्र न करता निधन झालं तर त्याच्या कायदेशीर वारसांना त्याच्यात हक्क किंवा हिस्सा मिळेल. पण जर त्यांनी मृत्यूपत्र केलं असलं आणि त्या मृत्यूपत्रामध्ये वारसांना वारसा हक्कापेक्षा कमी दिलेलं असेल किंवा वारसांना काही दिलेलंच नसेल तरी त्याच्याबद्दल आक्षेप घेऊन ते उलटवून लावायची शक्यता ही अत्यल्प आहे. दुसरा मालमत्तेचा महत्वाचा प्रकार असतो तो म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता. वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे जी मालमत्ता एखाद्या कुटुंबात केवळ जन्म घेतल्याने त्या मालमत्तेमध्ये हक्क त्या व्यक्तीला मिळत असतो. ती मालमत्ता कमावण्याकरता किंवा खरेदी करण्याकरता काहीही विशेष कष्ट या व्यक्तीने घेतलेले नसतात. मग जेव्हा आपण वडिलोपार्जित मालमत्तेचा विचार करतो त्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये घराण्यात जन्मलेल्या प्रत्येक अपत्याला त्याच्या जन्मानेच स्वतंत्र, अविभाजित आणि समान हक्क आपोआप प्राप्त होतो. त्याच्याकरता त्याला काहीही विशेष करायला लागत नाही. आता या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण विवाहित किंवा नवविवाहित तरुणीच्या हक्कांचा विचार करतो तेव्हा सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की लग्नानंतर लग्न घरी जाणाऱ्या सुनेला सासरच्या कोणत्याही प्रकारच्या मालमत्तेमध्ये म्हणजे स्वकष्टार्जित किंवा वडिलोपार्जित थेट हक्क प्राप्त होत नाही किंवा थेट हक्क उपलब्ध करून देणारी कोणतीही कायदेशीर तरतूद नाही. म्हणजे स्वकष्टार्जित मालमत्तेबद्दल बोलायचं झालं तर त्याच्यात तर थेट हक्क कोणालाच मिळत नाही. म्हणजे त्या तिच्या पतीला सुद्धा थेट हक्क मिळणार नाही, तर पतीची पत्नी म्हणजे घराण्याची सून हिला काही थेट हक्क मिळणं तर लांबच राहिलं. पण जेव्हा आपण वडिलोपार्जित मालमत्तेचा विचार करतो तेव्हा सुद्धा वारसा हक्क किंवा विविध वारस आणि विविध वर्गातले वारस यांचा जरी विचार केला तरी त्या सगळ्या कायदेशीर तरतुदींमध्ये सुनेला थेटपणे कोणताही हक्क देण्यात आलेला नाही.
मग याचा अर्थ नवविवाहित तरुणीला किंवा विवाहित तरुणीला सासरच्या मालमत्तेत काही हक्कच मिळत नाही का? तर थेटपणे तिला कोणताही हक्क मिळत नाही हे सत्य आहे. मग प्रश्न असा पडतो की समजा त्या तरुणीला अप्रत्यक्ष काही हक्क असतात का? तर अप्रत्यक्ष हक्क हे दोन प्रकारे असू शकतात. पहिला तो आहे वारसा हक्क. म्हणजे जर तिच्या पतीचं निधन झालं तर तिच्या पतीला त्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये जो काही हक्क किंवा हिस्सा असेल तो हक्क आणि हिस्सा त्या मयत पतीची वर्ग एक वारस म्हणून या सुनेला थेटपणे मिळेल. त्याच्याकरता तिला वेगळं काहीही करायची आवश्यकता पडणार नाही. आपण ज्याच्याशी लग्न केलं त्याचं जर निधन होत असेल तर त्याच्या निधनानंतर त्याची वर्ग एक वारस म्हणून त्या व्यक्तीला त्या कुटुंबाच्या मालमत्तेत जो काही हक्क किंवा हिस्सा मिळत असेल तो आपोआप या विधवा महिलेला आपोआपच मिळणार आहे. आणि दुसरा महत्वाचा हक्क आहे जो हल्ली नवीन कायद्याने प्रस्थापित झालेला आहे, तो म्हणजे देखभाल खर्च मागण्याचा हक्क किंवा घरामध्ये राहण्याचा हक्क, जो डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट या कायद्याअंतर्गत उपलब्ध आहे. आता जेव्हा लग्नानंतर एखादी महिला सासरी राहायला जाते आणि त्या मालमत्तेमध्ये तिला कोणताही हक्क प्राप्त होत नाही हे आपण बघितलं, पण लग्नानंतर ती एकत्रपणे ज्या घरात राहिलेली आहे, ज्याला त्या डीव्ही ऍक्टमध्ये शेअर्ड हाऊसहोल्ड अशी व्याख्या आहे, तर त्या शेअर्ड हाऊसहोल्डमध्ये सुरक्षितपणे राहण्याचा हक्क या डोमेस्टिक व्हायलन्स कायद्याअंतर्गत पत्नीला आहे. मग त्या घराची मालकी तिच्याकडे, तिच्या पतीकडे असो किंवा नसो, याने त्या महिलेचा त्या घरात सुरक्षित वास्तव्य करण्याच्या अधिकारावर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. पण तिला सुरक्षितपणे राहायचा हक्क मिळाला याचा अर्थ तिला कायद्याने मालकी मिळाली असा मात्र होत नाही. म्हणजे काही वेळेला अशी सुद्धा उदाहरणं घडतात की डीव्ही ऍक्टमध्ये जेव्हा एखादा असा आदेश होतो की तिला सुरक्षितपणे राहायला निवासस्थान देण्यात यावं आणि त्या निवासस्थानाची जर त्या कुटुंबाकरता गरज असेल किंवा त्याची विक्री वगैरे करायची असेल तर पत्नीला पर्यायी जागा पुरवता येते आणि बरेचदा न्यायालयामध्ये अर्ज करून तसं आपल्याला दिलासा मागता येतो. कारण कोणत्याही परिस्थितीत तिच्या सुरक्षित निवासाची सोय हे कर्तव्य आहे. अमुक एका घरात सुरक्षित निवासाची सोय हे काही कर्तव्य नाहीये. म्हणजे कौटुंबिक कारणांमुळे किंवा आर्थिक कारणांमुळे जर ते घर उपलब्ध राहणार नसेल तर पर्यायी व्यवस्था करून त्यांनी आपल्याला न्यायालयाकडनं दिलासा मिळू शकतो. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण एक कायम लक्षात घेतलं पाहिजे की लग्नानंतर केवळ एखाद्या घराण्याची सून झाली म्हणून त्या सुनेला त्या घराण्याच्या मालमत्तेमध्ये कोणताही थेट हक्क प्राप्त होत नाही. जर तिच्या पतीचं निधन होत असेल तर त्या घराण्याचा एक सदस्य म्हणून त्या पतीला जे काही वारसा हक्क किंवा इतर हक्क प्राप्त होणार असतील ते हक्क त्याची वर्ग एक वारस म्हणून या पत्नीला, या विधवेला आपोआप प्राप्त होतील. म्हणजे हे जे सुनेचे सगळे जे हक्क आहेत ते मुख्यतः तिच्या पतीच्या हक्कांवर अवलंबून आहेत. म्हणून सुनेला लग्न घरी जे हक्क प्राप्त होतात ते थेट स्वरूपाचे नसून ते काहीसे अप्रत्यक्ष स्वरूपाचे असतात. म्हणजे जसं आपण म्हणतो की वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये पुढची पिढी मागच्या पिढीकडनं हक्क मागते, तसंच थोडंसं याच्यात आहे. पण याच्यात थोडा भेद असा आहे की वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये काही प्रकरणांमध्ये पुढची पिढी वाटप मागू शकते, मात्र या प्रकरणामध्ये असं होत नाही. एखाद्या घराण्यातली सून एखाद्या घराण्याच्या मालमत्तेमध्ये पतीमार्फत थेट वाटप मागू शकत नाही. किमान आजपर्यंत मी जो काही अभ्यास केलाय किंवा मी विविध निकाल जे अभ्यासलेत त्याच्यात अशी सोय मला तरी कुठे आढळून आली नाही. जर पतीनेच वाटप मागितलं असेल तर गोष्ट वेगळी, पण पतीला वाटप नकोय पण त्याच्या पत्नीला वाटप हवंय म्हणून पत्नीचा जो काही हिस्सा आहे, पतीचा जो काही हिस्सा आहे त्याच्यात माझा पण अविभाजित हक्क आहे असं करून पत्नीला म्हणजे सुनेला थेटपणे वाटप मागायची सोय किमान आज तरी नाही. म्हणजे या सगळ्याचा सारांश सांगायचा झाला तर सुनेला थेट हक्क मिळत नाहीत. पतीचं निधन झालं तर पतीचा वारस म्हणून तिला जे काही हक्क असतील ते मिळू शकतात. याला अपवाद फक्त दोनच, एक देखभाल खर्चाचा अधिकार आणि दुसरं म्हणजे लग्न घरामध्ये किंवा शेअर्ड हाऊसहोल्डमध्ये सुरक्षितपणे राहण्याचा अधिकार. हे अधिकार मात्र प्रत्येक विवाहित महिलेला कायद्यानेच मिळालेले आहेत. ते हिरावून घेणं हे जवळपास अशक्य आहे. त्यामुळे सुनेच्या हक्कांची, विशेषतः सुनेच्या सासरच्या मालमत्तेतल्या हक्कांची जेव्हा चौकशी करायची असेल तेव्हा या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला तर ते आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शक आणि फायद्याचं ठरू शकेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.